Lok Sabha निवडणुकीचं घमासान सुरू असून ही निवडणूक सध्या सर्वसामान्यांच्या चर्चेचा विषय झाली आहे. त्यातच पुणे जिल्ह्यातील एका लग्नात नवरदेवाने घेतलेला हा उखाणा सध्या सोशल मीडियावर चांगला चर्चेत आहे. तर काय आहे हा उखाणा, पाहूयात.
पुरणाच्या पोळीवर
थोडं थोडं हा.
पुरणाच्या पोळीवर तुपाची धार, पुरणाच्या पोळीवर तुपाची धार, गौरीचं नाव घेतो, पुन्हा येणार राष्ट्रवादी सरकार.
तसेच जालना जिल्ह्याच्या अंबड तालुक्यातील रामनगर तांडा येथील नवरदेवाने लग्नापूर्वी मतदान केंद्रावर येऊन पहिले मतदानाचा हक्क बजावला आहे. अंबड तालुक्यातील रामनगर तांडा येथील नवरदेव प्रकाश कपूरचंद जाधव याचा आज निवडणुकीच्या दिवशीच विवाह असल्याने नवरदेवाने लोकशाहीचे शुभकार्य हे मतदान आहे, त्यामुळे त्याने प्रथम मतदान केले व नंतर लग्नाकरता निघून गेला. प्रकाश जाधव यांचा आज विवाह असून लोकशाहीला मजबूत करण्यासाठी त्यांनी हे मतदान केल्याचे सांगितले. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे जालन्याचे प्रतिनिधी नारायण मोताळे यांनी. पाहुयात.
मतदान हे प्रत्येकाचा हक्काचं असतं आणि लोकशाही बळकट राहण्यासाठी मतदान करण्याचे आवश्यक आहे. पूर्ण तरुणांनी, सर्वांनी, जवानांनी, सर्वांनी वोटिंग द्यावी. ते स्वतःचा हक्क असतं आणि चांगलं सरकार यावं, कारण देशाच्या सुरक्षा होईल आपली, चांगलं होईल, करप्शन नाही होणार, अशी जे आहे हे व्हावं, चांगले उमेदवार यावे, अपेक्षा बाळगवतो आणि प्रत्येकाने वोटिंग द्यावं सर्वांना.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.